नमस्कार शेतकरी मित्रांनो, Smart Baliraja चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, समजा तुमच्या गाडीच्या इंजिनमधून एखादा वेगळा आवाज येऊ लागला तर तुम्ही काय करता? तुम्ही गाडी एका निष्णात मेकॅनिककडे नेता. तो मेकॅनिक इंजिन न उघडता फक्त तो आवाज ऐकून सांगतो की नेमकी अडचण कुठे आहे. त्याला ती भाषा समजते, कारण तो त्या कामातला जाणकार असतो. अगदी तसंच आपण सुद्धा आपल्या शेतीचे स्मार्ट मेकॅनिक व्हायला हवे. आपला ऊससुद्धा पानांच्या माध्यमातून आपल्याला संकेत देत असतो. आज आपण उसाच्या पानांची हीच गुप्त भाषा शिकणार आहोत. सर्वात आधी लक्ष द्या उसाच्या जुन्या पानांकडे. जर खालची जुनी पाने फिकट पिवळी पडू लागली असतील तर तुमचा ऊस म्हणतोय, मला भूक लागली आहे, मला नत्र म्हणजेच nitrogen द्या. अशावेळी urea चा योग्य डोस देणे गरजेचे असते. दुसरा संकेत म्हणजे पानांचे वळणे. जर कडक उन्हात उसाची पाने आतल्या बाजूला गोल गुंडाळली जात असतील तर समजा उसाला पाण्याची ओढ लागली आहे. जसा गाडीचा रेडिएटर गरम होतो तसाच हा उसाचा तप्त होण्याचा प्रकार आहे. हे दिसताच पिकाला पाणी द्यायला हवे. आता पानांच्या रंगांकडे बघा. जर पानांच्या कडा जांभळट किंवा तांबूस दिसत असतील तर ही स्फुरद म्हणजेच phosphorus ची कमतरता आहे. यामुळे मुळांची वाढ थांबते. आणि जर पानाच्या कडा जळाल्यासारख्या किंवा करपलेल्या दिसत असतील तर समजून जा की उसाला potash म्हणजेच potash ची गरज आहे. potash शिवाय उसाला वजन मिळत नाही. कधीकधी उसाचा वरचा शेंडा ही नवीन पाने पिवळी पडतात, पण त्यांच्या शिरा मात्र हिरव्याच राहतात. ही लोहाची म्हणजेच आयर्नची कमतरता आहे. अशावेळी ferroussulfate ची फवारणी करणे फायदेशीर ठरते. पाने शत्रूची माहितीसुद्धा देतात. जर पानाच्या मधल्या शिरेवर लाल रंगाचे ठिपके दिसले तर तो लालकूज रोग असू शकतो आणि पानांच्या मागे पांढरी पावडर दिसली तर तो लोकरी मावा आहे. हे संकेत दिसताच तातडीने उपाययोजना करा. शेतकरी मित्रांनो, जसा मेकॅनिक आवाजावरून अंदाज घेतो तसा तुम्ही पानावरून अंदाज नक्कीच घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, इंजिनमध्ये मोठा बिघाड करण्यापूर्वी जसा आपण अनुभवी मेकॅनिकचा सल्ला घेतो तसेच कोणतीही महागडी खते किंवा औषधे आणण्यापूर्वी आपल्या जवळच्या तज्ज्ञ कृषी सल्लागारांची किंवा तज्ज्ञांशी नक्की संपर्क साधा आणि त्यांच्याकडून या गोष्टीची खात्री करून घ्या. अचूक निदान आणि तज्ज्ञांचा सल्ला हीच आहे भरघोस उत्पादनाची गुरुकिल्ली. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Smart Baliraja चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. राम राम.